राज्य परिवहन महामंडळानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक मोहिमेत पहिल्या दोन सर्वेक्षणात येवला बस स्थानकाला नाशिक जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळालाय. तिसऱ्या टप्प्याचं सर्वेक्षण होणार असून याकरता येवला बस स्थानकाचं सुशोभीकरण करण्यात आलं असून आकर्षक रांगोळ्यांसह भिंतींवर आकर्षक वारली पेंटिंग साकारले.
राप येवला बस स्थानकावरती माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक या मोहिमेअंतर्गत आपण पूर्ण बस स्थानकाची सुशोभीकरण करून, स्वच्छता करून, त्याच्यानंतर आकर्षक अशी रांगोळी काढून आपण तिसऱ्या सर्वेक्षणासाठी हजर आहोत. या पूर्ण बसच्या सुशोभीकरणासाठी किंवा हरित बस स्थानक बनवण्यासाठी आपल्याला आमच्या नाशिक विभागाचे माननीय विभाग नियंत्रक अरुणजी सिया साहेब तसेच आमचे पालक अधिकारी तथा विभागीय कर्म वर्ग अधिकारी श्री विजयजी जगडे साहेब यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे. आणि आम्ही आत्ता जो तिसरं सर्वेक्षण होणार आहे स्वच्छ व सुंदर बस स्थानकाचे, या सर्वेक्षणातही आम्ही मागील ज्या दोन सर्वेक्षणामध्ये जशी बाजी मारलेली आहे त्या पद्धतीने बाजी मी माझ्या कर्मचाऱ्यांनी जो परिश्रम घेतला त्या कर्मचाऱ्यांच्या परिश्रमाने आम्ही नक्कीच या सर्वेक्षणात बाजी मारू असा आगार व्यवस्थापक म्हणून मला विश्वास आहे.